दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड महावितरणाच्या वतीने रामाचे पिंपळस येथे वीज बिल वसुलीसाठी एक महत्त्वपूर्ण रॅली संपन्न झाली. या रॅलीत घरगुती, वाणिज्य, औद्योगिक आणि इतर ग्राहकांनी आपली चालू व थकीत वीज बिले नियमितपणे भरावी यासाठी जनजागृती करण्यात आली. प्रभारी मुख्य अभियंता ज्ञानदेव पडळकर आणि कार्यकारी अभियंता केशव काळू माळी यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले. उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांच्या नेतृत्वाखाली शाखा अभियंता जितेंद्र बोरसे, सहाय्यक अभियंता अजमिरे आणि अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच जनमित्रांनी रॅलीत भाग घेतला. मोटरसायकलद्वारे रॅली काढून वीज बिल वसुलीसाठी गावोगावी जनजागृती करण्यात आली. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला तर रामाचे पिंपळस, कोठुरे आणि गोंडेगाव या गावांनी शंभर टक्के वीज बिल भरण्याचा निर्धार केला. थकबाकी वसुली, प्रधानमंत्री सूर्यघर योजना, अभय योजना, सौर कृषी पंप योजना अशा विविध योजनांची माहिती ग्राहकांना यावेळी देण्यात आली.
आज आपल्या कोठूर गावामध्ये आपल्या निफाड म एम एस सी बीचे एक्झिक्युटिव्ह माननीय नागरे साहेब, त्यांच्या समेत बोरसे साहेब, वाणी साहेब व त्यांचा सर्व स्टाफ एक घरगुती अ, बिलाच्या वसुलीकरता आपल्या गावात आलेला आहे. तसं अ, घरगुती बिल आमच्या गावातले अ, जी भरणं आहे तो योग्यच आहे, परंतु त्यातल्या त्यात जो काही कन्झ्युमर आहे त्याला आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे चेअरमन साहेब असतील, आमचे ग्रामपंचायत सरपंच साहेब असतील, हे सर्व त्या ग्राहकांना कन्व्हिन्स करून आमच्या कोठूर गावातनं शंभर टक्के वीज भरणं कसं करता येईल त्याकरता आम्ही निश्चित प्रयत्न करू. खरं बिल भरायचं म्हणजे एम एम एस सी बीसुद्धा हा एक प्रपंच आहे. जसं आपल्या कुटुंबात आर्थिक आवक जावक असते आणि येणाऱ्या आवकेवर त्या कुटुंबाचं काम चालत असतं, तसं हा एम एस सी बीसुद्धा एक प्रपंच आहे. जोपर्यंत आपण एम एस सी बीला आपलं देयक भरत नाही तोपर्यंत ती अ, ते कुटुंबसुद्धा कसं चालणार? म्हणून आम्ही आमच्या सर्व ग्रामस्थांना, सर्व कन्झ्युमरला कन्व्हिन्स करून हे इलेक्ट्रिक बिल योग्य वेळी कसं भरता येईल त्याकरता निश्चित प्रयत्नशील करू आणि आमचं गाव शंभर टक्के वीज भरण्यात मुक्त करू, ही आम्ही सर तुम्हाला ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महावितरणामधून निवृत्त झालेले वाणीसाहेब यांनी देखील उत्साहाने या वसुलीत भाग घेतला, ज्यामुळे रॅलीचे विशेष असे कौतुक होत आहे. या अभियानाने महावितरणाच्या वीज बिल भरण्याचा कल वाढवला असून पंचक्रोशीतून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.